तर आज स्वर्गीय शरदराव शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या बेघर बांधवांसाठी जेवणाची पंगत आयोजित केली. तर स्वर्गीय शरदराव शिंदे यांना मी आपल्या सगळ्या बेघर बांधवांच्या वतीने भावपूर्ण आदरांजली अर्पित करतो व योगेशदादा माकम व आपल्या सगळ्या बेघर बांधवांच्या वतीने दादांना आज वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. दादाही वरतून आपलं कार्य आज आपल्या सगळ्या मित्रपरिवाराचं कार्य पाहत असतील आणि त्यांना एक अभिमान होत असेल का आपण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने एक कार्य चालू केलं आणि आज मी नसताना सुद्धा आज आपला मित्रपरिवार ते चिरंतर ठेवण्याचं काम करतोय. तर दादा, तुमचंही सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. आज हा मित्रपरिवार पुढेही पुढं हॉटेलला, पुढं कोणत्याही ठिकाणी वाढदिवस साजरा करू शकत होते, पण आज ते खेडवरून आज एवढ्या लांब फक्त वाढदिवस साजरा करण्यासाठी, आज भाऊच्या एका आनंदासाठी आज आपला सगळा वेळ, आज सगळी सामान्य कुटुंबातली मुलं आहेत, काय कोण असं कंपनीवाले, कोण मोठ्या घरातले, असं कोण नाही, सगळे सामान्य घरातले. आणि आज अशीच लोक समाजासाठी काहीतरी करू शकतात याचं हे जिवंत उदाहरण आहे. आज समाजामध्ये रखडतो कोण का ज्याच्याकडं काही नाही पण तो समाजासाठी धडपड करत असतो. तर आज भाऊंनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने एक संघटना खोलली आणि त्याच्या माध्यमातून आज एवढे जण काम करतायत आणि दरवर्षी ते आपला भाऊंचा वाढदिवस याच ठिकाणी साजरा करत असतात. तर भाऊही आहेत, या ना दोन मिनिटं. तर भाऊ या ठिकाणी आहेत. तर मी तुमच्या सगळ्या मित्रपरिवाराचं, आमच्या योगेशदादा माकम आणि आपल्या ह्या बेघर बांधवांच्या वतीने तुमचं स्वागत करतो आणि भाऊंना वाढदिवसात शुभेच्छा देतो. तर ह्या लोकांसाठी आज ही जेवणाची पंगत आयोजित केली का आज ज्यांचं समाजात आपलं म्हणणार कोणी नाही, तर असे सत्तर लोक का खरंच आज समाजामध्ये ज्या लोकांना दोन टायमाच्या अन्नाची गरज आहे अशा लोकांना अन्नदान करा. आणि अभिमान आहे का छत्रपती शिवरायांच्या मूर्तीपुढं, महादेवांच्या मूर्तीपुढं आज हे कार्य घडते आणि दोन घास लोक सुखाचे खातात का जे कधी काळी आपलं आयुष्य रोडवर लय विचित्र अवस्थेत जगत होते. तर दादा खरंच आज दादांनाही खरंच आ- आनंद होत असेल का आज आपलं मित्रपरिवार खरंच आपलं नाव चिरंतर ठेवतोय. तर आम्ही दादांचं नाव जपण्याचं शंभर टक्के काम करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे.